श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. जे आपल्या हक्काचे आहेत ते भांडण करून देखील मिळवा. जे आपल्या हक्काचे आहे ते भांडण करून देखील मिळवा, पण ज्यावर आपला हक्क नाही ते स्वीकारू नये. जात हा अपघात आहे, त्याबद्दल गर्व कधीच करू नका, कारण काळ आणि वेळ आल्यावर जातीचं नाही तर माणुसकीचं नातं कामाला येतं. ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ज्ञान विष आहे, परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ज्ञान अमृत आहे. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा ह्या माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, परंतु सुखाने जगणे मात्र हे नक्की आपल्या हातात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, एका मिनिटात तुझे आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट जर तू नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकते. संत आणि वसंत यामध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. ज्या व्यक्तीमध्ये विचार करूनही निर्णय घेण्याची क्षमता असते तो आयुष्यात नेहमी यशस्वी होतो. स्वामी म्हणतात, हिमतीने हारा पण हिंमत मात्र हारू नका. प्रत्येकजण हिरा बनूनच जन्माला घातला जातो, पण चमकतो तोच जो घणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. चिंतेएवढे शरीराचे पोषण दुसरे कोणीही करू शकत नाही. जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. शांत राहणं हे केव्हाही चांगलं, कारण जगात पहिले तर जास्त बोलणारेच दुःखी असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.